दमानी घे, दमानी घे. ए यार, ब्रेक दा, ब्रेक दा, ब्रेक दा. ए, पुढं बघ, पुढं बघ.
क्या मारतो ला ला ला.
हे गाईज, मी नगरवाला तुमच्यासाठी घेऊन आलो नवीन ब्लॉग.
आता
ब्लॉग ब्लॉग ब्लॉग.
म्हणजे गावात गावात बरोबर.
आपल्याला जायचे जामखेडला, हाच विषय. आणि जामखेडला आपल्याला जायला नाही गाडी.
तुम्हाला येऊन दिलं का तुम्ही गातो हे का आपल्याला?
तर आपण चाललो मित्राची गाडी घेऊन.
आमच्याकडे यायला.
गाडीचा असा विषय झाला की माझी गाडी पण जामखेडला आहे. तर थोडा मॅटर आहे तिथं.
फक्त तुमचा आमचं जर
माझी गाडी जामखेडला म्हणून मी चाललो मित्राची गाडी घेऊन.
आपल्या तिकडे खेळ गावात तर तुम्ही 100% राहणार.
सेम बीच रोड बीच. मग काय चाललंय बाकी? लय दिवसातून ब्लॉग अपलोड करतोय, कारण थोडी माझी पण तब्येत खराब होती.
कवा
आता बरं वाटतंय. चला मग, मी इथं मित्र एक जण येतोय, त्यामुळे इथं थांबलोय.
भवानी उपसरपंच आमच्याकडे हीच गोष्ट असं सांगू.
मला काय माहिती.
मेंबर आमच्या
इंग्लिश बोलायची चव.
मी इंग्लिश बोलतो, तुम्हाला शिकवतो इंग्लिश कशी बोलायची.
हे गाईज, आता आम्ही चाललो लय लांब.
कुठं?
ऑन गँग ब्रो. भारी दिसतंय मी. ओ सनम मिलके वादा तिथे गाणं चार.
वार्ड पण मेंबर तुमच्यातला आहेत का नाही?
1 2 3. ह्यांच्यात अजून उद्या करू काय आपण? माझा पुढचा कॅमेरा चालू आहे मित्रांनो, मागचा नाही. अच्छा. चार बोतल का काम मेरा रोज का, ना मुझको कोई रोक ना किसी ने देखा. ह्यो गाणं म्हणे ना ना भाई, मला एकट्या मला म्हणायला होतोय.
तुम्हाला खाणं हो मतदान ऐकतो म्हणतो.
सूजी सूजी अरख मेरे, फिर भी देखो लड़की को कैसे ये निगारे.
मान्य.
अगले दिन वही
में फिर भी देखो
चला मित्रांनो, भेटूया आपण पुढे थोडे. Bye bye. रे बबले, आता आपण चाललोय जामखेडला. तुम्ही पुढे बघा, तुम्ही नवीन रायडर आहे, बघू शकता. ग्रँगो टर्न मारलाय, टर्न रिटर्न मारलाय. थोडा आता छाती बघून नाही का, मस्त चिल मध्ये चाललो आता जामखेडला.
ए, पुढे बघ.
इकडून पाहिजे, आम्ही अंधारात येत असतो, जरा इकडून घेतो नाही का. ओ रायडर, रायडर, दमानी दमानी दमानी.
रायडर नुसता भंच्या अंगावर झालं.
अरे उद्धव ठाकरे लाईव्ह पडतो न काय?
लाईव्ह लाईव्ह मज्जा.
Live मज्जा, live.
मस्त कवळं ऊन बिन पडलंय नाही का? मोसम आता टाईट आहे. मस्त पैकी आता आम्ही चला मग भेटूया जरा पुढे गेल्यावर. पुढच्या गाड्या. Love you, love you. नवीन ड्रायव्हर आहे, त्यामुळे कसं जरा गडबडीचा माहोल आहे. नाही गाडी जाऊ दे, चल का. चला मित्रांनो, नवीन ड्रायव्हर, नवीन ड्रायव्हर.
मी कसा येईल त्याच्यात?
घेऊ का?
मला घे ना. गाडी चालली तर.
गडबड आज सुद्धा दुसरीकडे चुकतोय पण नाही, हे चुकून चुकून जात असतं मित्रांनो. चला, आपण आता सध्या आलो जामखेडच्या जरा इथं जवळ नाही, अलीकडेच इथं आपल्या गावात.
फकराबादला.
आता नाही नाही, आपलं जायचं जामखेडला. आता आलो बार्शीत. चला मग जाऊया जामखेडला. भेटूया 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 आपण आता पुढे थोड्या वेळाने. कारण नवीन ड्रायव्हर आहे, मला भीती पण वाटते नाही का? मित्रांनो, मट्टा आलाय, त्याला बघू नका तुम्ही. कसला घाण माणूस आहे ह्यो. ट्रॅक्टर.
इतकं मोठं बघा, कोटी मोठं, एक कोटी.
मोठं भरून डायरेक्ट मोठं.
एक कोटी भरलं की नाही गावाला
नाही, नाही. हो का, मट्टच काहीच नाही. याच्या घरी लाल परी आहे आणि या परी म्हणजे असा विषय. दामाने घे, दामाने घे. ए यार, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब. इकडे घे, इकडे घे.
आणखी
हो का, नवीन ड्रायव्हरची नवीन कमाल. अरे घे केला का? हो, नवीन ड्रायव्हरने गाडी बंद पाडली. गाडीच येत नाही आला मित्रांनो. डायरेक्ट गाडी बंद करून टाकली आणि ढकलतोय. बसू दे. आता किक मारता येते का बघून. चला, मारो किक.
मला घातला काय?
बल्ल्याविषयी सध्या आलो जिकरीत. मित्रांनो, भेटूया पुढे. Bye bye.
काय म्हणलं, इज्जत वाढली तिथे. काय कळतंय?
बस काय इज्जत वाढली, गाडी बंद पाडतोय पुढे.
अरे कार पूर्ण गाडी आली, त्यांना माहितीये गाडी नाही चालू केली तर मरला असतं मी. म्हणलं तुला वाचवलाय, उलट इज्जत वाढली.
आता तुम्ही बघितलं आता काय सीन झाला मागे नाही का? मग आता पुन्हा check करतो.
आता मी चष्मा घातलाय ब्लॅक, गाडी बी ब्लॅक आणि चप्पल बी ब्लॅक. बोलू नको.
नाही तर गाडी कुठे येतो, गाडी कुठे येतो. तर ते कवा त्या बोलल्या.
आता सध्या आपल्याला लांब आहे, पण माहिती मी चालू असं ते मला जवळ वाटलं असतं. मी म्हणते, टार्झन.
ही गाडी पळू का काय? मी फक्त हा.
हा म्हणलं, मग पल्ल्या होईल. आणि पाठीमागून गाडी आली, पाठीमागून गाडी आली, गाडी आली, धडक मारली, लवड्या एका साईडने गेला.
त्यांची आपल्या मग आता रानात घेऊ का गाडी? त्यांना मारायचं.
काय ड्रायव्हरची कमाल व्हायला लागली. त्याकडे बघतोय मी, त्याकडे बघतोय आणि तो हत्यार घेऊन चाललाय.
काही आता माझी गाडी फाटली, गाडी जवळून गेली.
बाटली, अरे काचाची बाटली, मयूरावची गांड बाटली.
फाटली होती काही.
बाटली होती, पण आता
एवढा मोठा हत्यार जवळून गेल्यावर तुम्हाला काय कळतंय?
कसं होतं ते एक तर नवीन आहे मी.
तुम्ही इथं डोळ्याने बघतात, आम्ही इथं कृती घडवतो.
घडवतो.
हा.
बरं आहे.
पट्ट्या काय? पट्ट्या काय? टाक्या मारतो. ला, ला, ला. ला, ला, ला.
खूप डेंजर विषय, गाडी बघ मागं लावून.
काही आता आली होती त्यांचा आता आमचं फरसाण.
विषय काय झाला माहिती का? असं काय लागलं आता. मित्रांनो,
आमच्या गाडीला हॉर्न नाही काय, त्याच्यामुळे वरडावं लागतं आम्हाला.
मध्ये आरडला तर.
भाग, म्हातारा झाला म्हणून त्याची दहशत कमी होत नाही.
चांगले बोले.
चांगल्या बोले.
खतरनाक विषय.
पिल्लू, पिल्लू.
पिल्लू.
दरबारवाला पिल्लू.
दरबारवाला पिल्लू.
रंगाचा पिल्लू.
बँडवाला.
<laughs> Yeah, boy.
ए, पुढं बघ, पुढं बघ. लाईव्ह.
काय काय ऍक्सिडेंट होतो झाला, आम्ही तो कृती करतो आणि तुम्ही बघा.
काय?
मी तो माझ्या बोलत्या शेंगदाणाच गेलता डायरेक्ट. तुम्ही खारी शेंगदाणा.
एकदा इकडं बघ बरं, तोंड बघू. आई.
गाईस गाडी
पल्ल्या झालता मित्रांनो, काय विषय झालता.
गाडी डिस्टर्ब करू नका, भागून मी.
भेटूया आपण जरा पुढं. जरा नाही का दोनदा लपडे करून मी झाली असती माग बी आता बी. आता त्याला वाचून मी सांगितलं, मग वाचून बरं झालं. माझं पूर्ण लक्ष तुमच्याकडे नव्हतं, तुमच्याकडे आहे तर मग काय आम्ही डायरेक्ट इकडं असं रानात वानात बसलो असतो, डायरेक्ट जवारी बिवारी काढायला नाही का काम होतं ते सोडून दिलं असतं, इकडं जवारी काढायला आलो असतो. भेटूया पुढं. कसं आहे, नवीन ड्रायव्हर आहे नाही का, त्याला सांभाळून घ्यावं लागतं, लक्ष द्यावं लागतं, नाहीतर लागतं वाचावं लागतं माझ्या माझ्या मला तर लागतं. भेटूया मित्रांनो. सध्याच्या घडामोडी तुम्हाला सांगतो. Bye bye. Direct आता नाही का जाऊन भेटूया. Bye bye. मित्रांनो, काहीतरी खवड बोलायचंय. मित्रांनो, ड्रायव्हर चेंज होत आहे कारण जामखेड जवळ आलेलं आहे आणि रायडर डेंजर आहे.
माझं काय नाही. माझं काय नाही, काय मी गाडी घेतली असती पण ह्यो मेला असता.
पण मी मेलो असतो, त्यामुळे म्हणलं मी बसतो चालवायला.
एक तरी आता म्हातारे बी नाही आता परत कष्ट करायला. मा म्हातारे मेला हाय, मा म्हातारा जिवंत.
अयो, चला मग मित्रांनो, चालवतो गाडी आता मी. भेटूया.
Good luck.
Good luck.
Good luck.
Have a good day you know. चला मित्रांनो, जाऊया, भेटूया पुढे. सध्याच्या घडामोडीत बाय बाय. तर हे मित्रांनो, आपण आलो सध्या जामखेडमध्ये. बाई शॉपिंग करतोय, याच्यासाठी आलो. काय विषय जरा खराब दिसतोय, इकडे भारी दिसतोय. कपडे घेतो, भेटूया पुढे. झालं का भाई डॉन?
एकदम कटमध्ये झालं भाई.
बस आता जरा 5 मिनिट.
चिल मध्ये.
चिल मध्ये का?
मध्ये कानात हेडफोन मध्ये वाजतो टुपाक जातो मी झोन मध्ये.
नुसतं टुपाक.
तर हे काय?
तर हे गाईज, सगळं झालेलं आहे.
शॉपिंग.
शॉपिंग नुसतं शॉपिंग, नुसता पैसा भोई शर्ट नाही का? आता भोई शर्ट आपल्याला इथं बस जरा जरा गोळा देऊ.
एक पिशवी आता एक पिशवी आपण अल्टरला टाकलेले.
येस ब्रो.
आणि अजून
आम्हाला तीन तीन पिशव्या झाल्यात आता, तीन पिशव्या झाल्यात आता, तीन पिशव्या तर आम्ही पीठ मागायला जाणारच नाही का गल्ली गल्लीने.
लय पैसे काय गाईज आपल्याकडे नुसतं नुसतं लोकांच्या रानातलं भंगार गोळा करायचं, विकायचं.
विकायचं.
इथं झॅका मारायच्या 100चा चष्मा, ॲटिट्यूड 2 करोड रुपये.
अमरे, एक्सक्यूज मी. मित्रांनो, अंधार झालाय.
ते जाऊ दे भाई, अंधार जाऊ दे लवटे. कांटा काय भारी होत्या गाईज, काय सांगू तुम्हाला नुसते
रापचिक माल नुसते एकदम एक से बडगड एक माल.
काय ते आणते भाई, मी घेतोय कापड, ते आणते बघते माझ्याकडे. मी म्हणतोय नको बघू नको बघू, तरी बघते. तर बघ बाई, मी काय करू आता?
काय ऐकू ना काय ह्यो नुसता आणते चमतोय.
माझ्या
तिकडं
तुला.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
हे गाईज, इथं लय मारते ना आम्हाला.
मारते.
त्याच्यामुळे आपण भेटूया.
काय, ये चोगुळे.
चला.
मार.
ब्लॉग गाईज.
चला मित्रांनो.
गाईज.
गाडी आपली तिकडे लावलेली आहे. गाडी घेऊ, मस्त पैकी जाऊ चिल मध्ये. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. नेक्स्ट ब्लॉग मध्ये नाही.
पुढे लगेच.
पुढे थोड्या वेळाने लगेच.
थांबा, गाड्या.
गाड्या घोड्या गाड्या घोड्या गाड्या घोड्या गाड्या घोड्या.
गाईज, उडण गाडी आपण, थांबा गाडी.
गाड्या येऊ राहिल्यात.
गाड्या बिड्या गेल्या.
आमच्या गाडी कर्नाटकला लावली नाही का?
हा, गाईज.
हे बघू शकता तुम्ही. तर आता जाऊन गाडी बिडी घेतो मस्त बघी चिल मध्ये.
आता अजून एक पिशवी दाखवतो तुम्हाला इकडे गाईज.
गाईज.
इथे अल्टरला टाकले होते आपण.
वाईज.
इकडे या गाईज. ते इथे इथे.
एक्सक्यूज मी, इधर कोण आहे?
गाईज, तुम्ही इथे यायचे, सारखे यायचे इथे.
जनसेवा.
इथे अल्टर वगैरे करून भेटते सगळं कट्ट मध्ये. माप काय द्यायचं नाही, ते करणार एकदम कट्ट मध्ये.
ओम शांती शांती. काय 2 मिनिटं शांत झालं, मी गप्प पडलो तर.
दादा कुठे गेले? काका, हो काका.
हे डूड, हे मॅन. तर मित्रांनो, ते आलेले ते. इथे आपण शर्ट टाकलंय का पॅन्ट? ते पॅन्ट अल्टर करायला टाकली, तर ते पॅन्ट घेऊन आपण निघणार ऑन गँग ब्रो नानच. नानाच्या आधी थोडं फार काम आहे, थोडंफार ते अंधारात काम आहे, ते तुम्हाला नाही सांगायचं. ते काम बिम करतो चिलमध्ये. चिलमध्ये जातो नानजला आणि ते तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या ब्लॉगला एंड पर्यंत बघा. कसं चिलमध्ये.
झालाय अंधार गाईज. अंधारात काय दिसा नाही आणि त्यात मध्ये काळा चष्मा घातलाय.
झाला. आणि गॉगल काय काढायचा नाही का असतंय ते एक शॉर्ट असतोय, तुम्हाला नाही कळत, तो फक्त मला कळतो.
दिसा
भाई, इकडून नाही की झाला.
काय लोकांच्या गाड्या नानच मध्ये नाही लई मारते ना भैया. नन्नेच लगेच फोन सपोज.
जामखेड, जामखेड नको, नगर पाहिजे. नगरमध्ये राहायला ही आपण नंतर अपलोड करू एकदम भारी व्हिडिओ बनवू.
रॅप लीक व्हायचं यांचं.
हा, बस बस, इथं बस ना.
लोकांची गाडी.
फोन धरतो का उद्धव?
बर, ओके ओके, बस छान दिसते.
हे मॅन, व्हॉट्सअप व्हॉट्सअप नाही, युट्यूब आहे भाऊ.
हे यार, फोन लावून यार, फोन लाव.
हे नंबर 9145105010. तुम्ही बी फोन लावून त्याला डिस्टर्ब करा मग आता, नाही का? चिल मध्ये नंबर काय भारी ना, 9145105010. काय नंबर वाटत झालं? 9145105010. दशा दशे दशा 50 50 तोला, दशा तोला. तर मित्रांनो, रापचिक विषय, रापचिक विषय, रापचिक विषय, विषय विषय. तिथं गुगल्याची इथं का शूट केलं नाही, कारण मला तिथं पब्लिक मध्ये आवडत नाही. तर लोक तोंडाकडे बघतात, जरा लाज बीज वाटते. म्हणजे असं कसं बबन म्हणेन तसं. यार कधी येतोय ह्यो? कुठं गेलाय? आपण गेल्यावर लावलो काही त्याने. लय मोठा स्कॅम झाला आमच्यासोबत. ते आलंय वाटतं. आम्हाला वाटलं 20-30 रुपयात होईन का काय. इथं बघा की, तुम्हाला दाखवतो आम्ही झूम करून. हे दिसत नाही आता सध्याच्या घडामोडीत. गाडीवाले मालक आलेत, आम्ही उतरून सध्या चाललो मग दुबईला. मित्रांनो, भैयूने आमची चव काढली, आम्हाला उतरवलंय गाडीवरनं. तर मित्रांनो, मग भेटूया आपण पुढे नेक्स्ट ब्लॉग, थोड्या वेळाने भेटू. सध्याच्या घडामोडीत bye bye.
2 hours later.
तर हे पब्लिक, सध्या आपण आलो नानाच्या जवळपास. आता गाडीवरच आहे हे तर तुम्ही बघू शकता नाही का, चिल मध्ये. विषय असा झाला, जास्त शूट करता आलं नाही, कारण फोन लावून नव्हती चार्जिंग.
आलाय खड्डा.
त्यामुळे थोडं थोडा छोटा ब्लॉग आहे, पण भारी आहे. बघितल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळंच करून टाका. हे काट्या.
आणि एक लक्षात राहू द्या, जर पोरगी बघत असते तर मी दुपारी नंबर दिलाय, त्याच्यावर फोन लावा.
नंबर जरा चुकीचा दिलाय, फोन बिन काय करू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आपलं नाणं झालेलं आहे तर सध्याच्या घडामोडीत बाई मला झोपायचंय आता. लय जमलोय, लय फिरलोय आम्ही. किती वाजता आलतो तर आता टाइम काय झालाय, काय पडतंय, दोन तीन तासाची जीव खाऊन झोपतो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. सध्याच्या ब्लॉग मध्ये बाय बाय करतो. मग काय, बाय बाय. वसाटेच जावा, बाय बाय.